कायम निरोगी राहण्यासाठी काही खास घरगुती उपाय. नंबर 1, काळी मिरी आणि खडीसाखर समप्रमाणात बारीक करून दिवसातून दोनदा 1 कप दुधासोबत सेवन केल्याने मानसिक कमजोरी दूर होते आणि स्मरणशक्ती वाढते. नंबर 2, संत्र्याची साल उन्हात वाळवून त्याची पावडर बनवा. त्यात मुलतानी माती आणि बेसन एकत्र करून फेस पॅक बनवा. हे 5 ते 10 मिनिटे चेहऱ्यावर लावून राहू द्या आणि नंतर चेहरा धुवून घ्या. याने चेहरा स्वच्छ आणि गोरा होईल. नंबर 3, कोमट पाण्यात टॉवेल भिजवून 10 ते 15 मिनिटे चेहऱ्यावर ठेवा. असे केल्याने ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स दूर होतात. नंबर 4, भूक न लागण्याची समस्या असल्यास गरम पाण्यात काळी मिरी, मीठ आणि लिंबाचा रस मिसळून प्या. यामुळे भूक लागेल. नंबर 5, जास्त थंड पाण्याचे सेवन केल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात. नंबर 6, जर तुम्हाला अशक्तपणा जाणवू लागला तर 2 खजूर मिसळून दूध प्यायल्याने अशक्तपणा दूर होतो. नंबर 7, रोज संध्याकाळी मनुका खाल्ल्याने शरीराला शक्ती मिळते. नंबर 8, कच्चा लसणाची चव चांगली लागत नाही, परंतु त्याच्या सेवनाने आपल्या फुफ्फुसात सूज, संसर्ग आणि जखमा यांसारख्या समस्या उद्भवत नाहीत. नंबर 9, जर तुमचा घसा दुखत असेल किंवा तुमचा आवाज नीट येत नसेल तर कच्चा पेरू जाळून खा, तुमचा घसा बरा होईल. नंबर 10, जर तुम्हाला तुमचे वजन वाढवायचे असेल तर अक्रोड, केळी आणि सफरचंदापासून बनवलेल्या शेकचे सेवन करा. नंबर 11, सकाळी रिकाम्या पोटी नारळाचे पाणी प्यायल्याने तुमची प्रतिकारशक्ती वाढते आणि तुमची मेटाबॉलिझमची गती वाढते. नंबर 12, मेहंदीमध्ये खोबरेल तेल मिसळून डोक्याला लावल्याने केस लांब आणि दाट होतात. नंबर 13, हरभरा भाजून खाल्ल्याने शरीराला शक्ती मिळते. नंबर 14, खजूर आणि दुधाचे सेवन शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 15, डोकेदुखी असल्यास भात खाणे टाळावे. नंबर 16, फळे खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे अम्लपित्त होते आणि जळजळ देखील होऊ शकते. नंबर 17, रोज एक पेरू खाल्ल्याने पोट नेहमी स्वच्छ राहते. नंबर 18, गरम चपाती किंवा भातासोबत दह्याचे सेवन करू नये. नंबर 19, मनुका खाल्ल्याने पोटाच्या सर्व समस्या दूर होतात. नंबर 20, रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्या, यामुळे तुमची बुद्धी नेहमी चांगली राहील. नंबर 21, ग्रीन टीचे सेवन केल्याने बद्धकोष्ठता, पोटात गॅस आणि लठ्ठपणा यांसारख्या समस्यापासून आराम मिळतो. नंबर 22, ज्या लोकांच्या डोक्यावर केस कमी आहेत त्यांनी केसांना अंडी लावावी, त्यामुळे तुमचे केस दाट आणि मुलायम होतील. नंबर 23, तुम्ही रात्री ज्या पलंगावर झोपता तो आरामदायी आणि तुमच्या आवडीचा असावा, यामुळे मानसिक परिणाम होतो आणि चांगली झोपही येते. नंबर 24, जर एखाद्या व्यक्तीने सकाळी लिंबू पाणीचे सेवन केले तर त्याच्या चेहऱ्यावर चमक येते आणि लठ्ठपणा कमी होण्यास मदत होते. नंबर 25, कान दुखत असल्यास कांदा बारीक करून त्याचा रस कापडातून गाळून त्याचे 4 थेंब कानात टाकल्यास कानदुखीपासून आराम मिळतो. नंबर 26, कच्चा मुळा खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि ज्यांना लघवीचा त्रास होतो त्यांनाही त्याचे सेवन केल्याने फायदा होतो.
नंबर 27, हरभरा डाळीवर लिंबू पिळून खाल्ल्याने पोटाची चरबी लवकर वितळण्यास मदत होते. नंबर 28, जास्त चहाचे सेवन केल्याने त्वचेचे नुकसान होते आणि दृष्टीही कमजोर होते. नंबर 29, उसाच्या रसात थोडासा बर्फ आणि अर्धा लिंबू मिसळून प्यायल्याने उलट्या थांबण्यास मदत होते. नंबर 30, आंबा खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिणे हे विषासारखे आहे. नंबर 31, भिजवलेले बदाम खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. नंबर 32, हृदयविकारावर आवळा अत्यंत गुणकारी आहे. त्यासाठी आवळ्याच्या बिया काढून आवळ्याचा रस तयार करावा. हा रस दररोज उपाशी पोटी प्या. याने हृदयाला ताकद मिळते आणि हृदय सुदृढ राहते. नंबर 33, अंगावर बारीक पुरळ उठणे, खाज सुटणे, अंगावर गज करणं, नायटे उठलेले असतात. अशावेळी एरंडेल तेल 1 चमचा, 2 चमचे तूप व 1 चमचा मध एकत्र करून घ्यावे. नंबर 34, चेहरा स्वच्छ, चकचकीत आणि सुंदर दिसण्यासाठी महिला धडपडत असतात, पण त्यावरही सोपा उपाय करून पहा. बदामाच्या तेलाचे 2-3 थेंब बेंबीत टाकून काही वेळ बेंबीभोवती लावून पहा. झटपट परिणाम दिसेल. चेहरा चमकदार दिसेलच, पण रंगही उजळेल. नंबर 35, सोयाबीनच्या सेवनाने कोणत्याही प्रकारची कमजोरी दूर होते. नंबर 36, जर तुम्हाला तुमचे शरीर सुंदर आणि निरोगी ठेवायचे असेल तर दररोज मोकळ्या हवेत दीर्घ श्वास घ्या आणि थोडा वेळ फिरा. नंबर 37, कच्चा लसूण खाल्ल्याने रक्त घट होत नाही आणि शरीरात ताजे रक्त तयार होते. नंबर 38, जर तुमच्या शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर सकाळी नक्कीच सूर्यप्रकाशात बसा. सकाळच्या सूर्यप्रकाशात बसल्याने ड जीवनसत्वाची कमतरता भासत नाही. नंबर 39, महिलांनी पुदिना पाण्यात मिसळून प्यावे. यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होतील. नंबर 40, उशीचे कव्हर आठवड्यातून 1 किंवा 2दा धुवा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या थांबतील. नंबर 41, अंगठ्यावर तेलाची मालिश केल्याने दृष्टी सुधारते. नंबर 42, सकाळी रिकाम्या पोटी गूळ खाल्ल्याने गॅस, ॲसिडिटीची समस्या कधीच होत नाही. नंबर 43, जेव्हा मोबाईल फोन पूर्णपणे डिस्चार्ज होतो तेव्हा फोन ऐकू नका, कारण त्यावेळी रेडिएशन 1000 पटीने जास्त असते, जे आपला मेंदू आजारी पाडण्यासाठी पुरेसे असते. नंबर 44, जास्त भीती माणसाच्या विचार करण्याच्या क्षमतेवर परिणाम करते आणि नकारात्मक विचारांना कारणीभूत ठरते, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास कमकुवत होतो. त्यामुळे जास्त विचार करू नका. नंबर 45, खजूर खाल्ल्याने पचनशक्ती मजबूत होते. नंबर 46, दुधात मध मिसळून प्यायल्याने दृष्टी लवकर सुधारते. नंबर 47, जर तुम्हाला थकवा जाणवू लागला तर थोडा गूळ खा, त्यामुळे तुमची ऊर्जा वाढेल. नंबर 48, तुमच्या आहारात पुदिन्याच्या चटणीचा समावेश करा, त्याच्या वापराने थकवा जाणवत नाही. नंबर 49, रोजच्या आहारात दही वापरा, यामुळे युरिन इन्फेक्शन होणे थांबते. नंबर 50, रात्री दही, भात, राजमा खाऊ नका. नंबर 51, औषध कधीही थंड पाण्याने घेऊ नका. नंबर 52, TV किंवा मोबाईल पाहताना कधीही जेवण करू नका. नंबर 53, फोन कॉलला नेहमी तुमच्या डाव्या कानाने उत्तर द्या. नंबर 54, खूप खोकला येत असेल तर टॉफीसारखा गूळ चोखल्याने आराम मिळतो.
नंबर 55, उसाचा रस प्यायल्याने डोळ्यात चमक येते. नंबर 56, ताप, थकवा किंवा अशक्तपणा जाणवत असल्यास व्यायाम करू नका. नंबर 57, टोमॅटोचे सूप प्यायल्याने वजन कमी होते आणि ते डोळे आणि त्वचेसाठीही खूप फायदेशीर आहे. नंबर 58, काळी मिरी आणि खडीसाखर समप्रमाणात बारीक करून दिवसातून दोनदा 1 कप दुधासोबत सेवन केल्याने मानसिक कमजोरी दूर होते आणि स्मरणशक्ती वाढते. नंबर 59, 8 ते 10 मनुके रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा, सकाळी ते चावून खा. या प्रयोगामुळे शरीरातील रक्त तर वाढतेच, पण रक्त शुद्ध होते. नंबर 60, एखाद्याला दुखापत झाली किंवा जखम झाली की रक्त येणे साहजिकच आहे. अशा स्थितीत जखम तुरटीच्या पाण्याने धुवावी व त्यावर तुरटी पावडर लावावी. असे केल्याने रक्तस्राव थांबतो आणि आराम मिळतो. नंबर 61, जो व्यक्ती दातांवर राख लावतो त्यांचे दात मोत्यासारखे चमकतात. नंबर 62, कांद्याचे पाणी प्यायल्याने पोट साफ होते. नंबर 63, रोज सकाळी लसणाची एक कळी खा, यामुळे उच्च रक्तदाबासह अनेक आजार दूर होतील. नंबर 64, रात्री झोपण्यापूर्वी अर्धा चमचा सुकी कोथिंबीर थोड्या पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी उठल्यावर हे पाणी गाळून प्या. यामुळे पोट आणि बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून आराम मिळतो. नंबर 65, रात्री टाईट कपडे घालून झोपू नका. रात्री साधे आणि ढिले कपडे घाला. टाईट कपडे घालून झोपल्यास बद्धकोष्ठता आणि गॅसचा त्रास होऊ शकतो. नंबर 66, जर तुम्हाला शुगर कायमची टाळायची असेल तर कोल्ड्रिंकचे सेवन कमी करा. नंबर 67, ज्या लोकांना बद्धकोष्ठ त्रास होतो त्यांनी शिळी चपाती खाणे टाळावे आणि शक्यतो कडधान्याचे सेवन करावे, विशेषतः हिरवे मूग. नंबर 68, रोज आंघोळ केल्याने शरीर निरोगी राहते आणि शरीरातील अनेक आजार दूर होतात. नंबर 69, जे लोक कमी बोलतात त्यांचा मेंदू तीक्ष्ण असतो. नंबर 70, चेहऱ्यावर पिंपल्स दिसू लागल्यास ताजी कडुलिंबाची पाने बारीक करून पिंपलवर लावा, यामुळे पिंपल्स बरे होतील. नंबर 72, रात्री मसालेदार आणि तेलकट पदार्थ खाणे टाळावे, कारण रात्री या पदार्थाचे सेवन केल्याने आरोग्य बिघडते. नंबर 73, गूळ खाल्ल्याने रक्त शुद्ध राहते. दररोज जेवणानंतर गूळ खाल्ल्याने अन्नपचन होण्यास मदत होते, शिवाय पोट थंड राहते आणि गॅसही तयार होत नाही. नंबर 74, कोमट पाण्यात मध मिसळून प्यायल्याने किडनीचे आजार होत नाहीत आणि वजन कमी होण्यास मदत होते. नंबर 75, रात्री जास्त मसालेदार पदार्थ खाणे टाळा, यामुळे पोटांच्या समस्या वाढतात आणि लठ्ठपणा होतो. नंबर 76, अशक्त वाटत असल्यास काजूचे सेवन करा, याने अशक्तपणा दूर होईल. नंबर 77, तुम्ही रोज तुळशीच्या पानाचे सेवन केल्यास गंभीर आजारांपासून तुमचे रक्षण होते आणि तुमच्या शरीरात रोगांशी लढण्याची ताकद वाढते. नंबर 78, लिंबाची साल बारीक करून त्याची पेस्ट बनवून डोक्याला लावल्याने मायग्रेनची समस्या दूर होते. नंबर 79, रोज दुधाचे सेवन केल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि हाडे मजबूत होतात. नंबर 80, जे लोक रोज केळी खातात त्यांचे वजन वाढू लागते.
नंबर 81, सुरकुत्या नाहीशा करण्यासाठी हिरवी आणि पिवळी शिमला मिरची फायदेशीर आहे. नंबर 82, जर तुम्हाला जास्त लिंबाचा रस काढायचा असेल तर प्रथम लिंबू दोन्ही हाताने दाबा आणि नंतर ते कापून वापरा. यामुळे अधिक लिंबाचा रस काढता येईल. नंबर 83, चेहऱ्यावर ड्रायनेस असल्यास गुलाबाचा अर्क लावा. नंबर 84, दालचिनीचे सेवन केल्याने स्मरणशक्ती सुधारते. नंबर 85, भोपळ्याच्या बियांचे सेवन केल्याने केस लांब आणि मजबूत होतात. तर मित्रांनो, हे आरोग्य टीप्स कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, हे तुम्हाला आरोग्य टीप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.